हां, Crab Farming हा फायद्याची गोष्ट आहे, कारण की ह्याची all India, out of India कोणीसुद्धा डिमांड पूर्ण करू शकत नाही. आज माझ्या टँकमधील खेकड्याचं वजन कमीत कमी अर्धा किलोच्या आसपास किंवा अर्धा किलोच्या वर खेकड्यांचे वजन असते टँकमध्ये. एकतर सगळ्यात बेस्ट खेकडे विकायची लाईन म्हणजे हॉटेल लाईन एक नंबर. ₹200 जर मिनिमम रेट जरी पकडला तरी 3 ते 6 लाख रुपये आपले होते सहज. नमस्कार, मी मयूर जगदाळे. मी गेले एक 7 वर्ष झालं पर्ल फार्मिंग करत आहे. पर्ल फार्मिंग बरोबरच आत्ता एक 1.5 ते 1.75 वर्ष झाले क्रॅब फार्मिंगचा पण मी स्ट्रक्चर चालू केलेलं आहे. तर Crab Farming चालू करण्यापाठीमागचा एक उद्देश असा की क्रॅब शरीर खाण्यासाठी शरीरासाठी योग्य असतो, कारण त्यात कॅल्शियमचं प्रमाण सर्वात जास्त असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची requirement all India, out of इंडियामध्ये सगळीकडे क्रॅबची जास्त रिक्वायरमेंट आहे. त्याच्यासाठी मी हा सेटअप स्ट्रक्चर क्रॅब फार्मिंगचं उभा केलेलं आहे. आता Crab Farming म्हणजे नक्की सांगायचं म्हणलं तर खेकडे पाळणे, खेकडे पालन आपले. सहज सिंपल सांगायचं म्हणजे की खेकड्यांचे बीज आणतो, बीजपासून आपण त्यांची उत्पत्ती करतो आणि ते खेकडे रेडी झाल्यानंतर 1 ते 1 वर्षानंतर आपल्याला ते सेलिंग करण्यासाठी येतात ते खेकडे वगैरे. मग ह्याच्यामध्ये आपण काय करतो की खेकड्याची लाईफ एक 5 ते सॉरी खेकडा त्यातला मेल जो असतो, मेलची लाईफ एक 2.5 वर्ष असते, फिमेल एक 3 वर्ष जगत असते. आपण ज्यावेळेस खेकडे सेलिंग करतो, जे मोठे खेकडे ॲडल्ट जे असतात ते आपण सेलिंग करतो आणि ब्रीडिंगसाठी वेगळे क्रॅब आपल्यासाठी ठेवत असतो त्याच्यामध्ये. आता कसं फिश फार्मिंग वगैरे करत, आता मी Crab Farming वगैरे चालू केलं म्हणजे क्रॅब फार्मिंगसाठी चालू करण्याचा उद्देश पाठीमागे याचा म्हणजे काय की क्रॅब हा जूनपासून डिसेंबरपर्यंत नदी ओढ्याला वगैरे पाणी अवेलेबल असते, त्याच्यामुळं भेटून जातं सहजासहजी लोकांना खायला. पण मेन जो जानेवारी फेब्रुवारीपासून उन्हाळ्यापर्यंत आपल्याला क्रॅब हा कुठंसुद्धा खायला भेटत नसतो. तर त्याच्या पाठीमागचं इंटेन्शन काय, एकतर आपण ऑल पूर्ण इयरमध्ये आपण क्रॅब सेलिंग करू शकतो आणि दुसरं म्हणजे ऑफ सीझनला आपण सेलिंग केल्यामुळे त्याचं प्राईज पण आपल्याला जास्त भेटत जाते. त्यामुळे हा मी Crab Farming वगैरे चालू केलेला आहे. आता आपल्याकडे जे खेकडे आहेत हा ब्लॅक मड क्रॅब आहे. टेक्निकली नाव म्हणजे ब्रोचेरा. ब्रोचेरा हा टेक्निकली नाव आहे त्या क्रॅबचं आणि त्यालाच ब्लॅक मड क्रॅब म्हणजेच मराठीत सांगायचं म्हणजे तर काळ्या पाटीचा खेकडा असतो आपला हा. ह्या आपण गोड्या पाण्यातील खेकड्याचं फार्मिंग करतो आपण याच्या इथं. हा Crab Farming हा फायद्याची गोष्ट आहे, कारण की ह्याची all India, out of India कोणीसुद्धा डिमांड पूर्ण करू शकत नाही की मला एवढे क्रॅब अवेलेबल झाले पाहिजेत, असे होतील, हे कोणीही करू शकत नाही. त्यामुळं Crab Farming हा सध्याच्या कंडिशनला एकदम सुरुवात करायचं म्हणजे तर टॉपचा बिझनेस आहे माझ्या दृष्टिकोनातून. आता ज्यावेळेस मी Crab Farming ज्यावेळेस सुरुवातीला खेकडे पालन सुरुवातीला केलं होतं, ज्यावेळेस सुरुवात केलेली होती त्यावेळेस मी टँकमध्ये वगैरे उतरल्यानंतर खेकडे वगैरे बघून पळून जात होते सगळे. पण आता मी ज्या टँकमध्ये उतरले कुठले खेकडे वगैरे पळून जात, कारण त्यांना सवय झाली माझी, कारण की ह्या टँकमध्ये माझ्याशिवाय त्या तिथं कोण उतरत पण नाही. ते खेकडे मला बघितले की सगळे ओळखतात खेकडे सगळे तिथं, की बाबा हा व्यक्ती आहे. आणि खेकडे जात नाही जवळ, पळून वगैरे जात नाही, तिथं स्टेबल राहते त्या तिथं जवळच.
कारण एक त्यांच्याशी एक काय म्हणते त्याला, कनेक्शन झालं की त्यांना बाबा हे आपल्याला काही करत नाहीत, की रोज आपण तिथे येतोच. आता Crab Farming करायचे म्हणजे काळजी म्हणजे एक तर सगळ्यात ह्यात इम्पॉर्टंट रोल म्हणजे टँक स्ट्रक्चर ओके पाहिजे. मी आता बरेच जणांचे माझ्या आधी ज्यांनी कोणी केले असेल त्यांचे स्ट्रक्चर वगैरे बघितले. नुसतं टँक वगैरे बांधतेत, माती भरतेत, 2-4 दगडं ठेवतेत, म्हणजे स्ट्रक्चर झालं असे नव्हे. त्यात माझ्या जवळजवळ एक 6 ते 7 प्रकारचे वेगवेगळे लेयर आहेत. वरून उन्हासाठी संरक्षण होण्यासाठी, आता कसं असते उन्हाळ्यामध्ये पाण्याचं टेम्परेचर वाढतं, पाण्यावर ऊन पडले की पाण्याचं टेम्परेचर वाढत असतं. पण पाण्याचं टेम्परेचर वाढू नये म्हणून मी त्याच्यावर ग्रीन शेड नेटचा वापर केला आहे 90%चा. त्यानं काय होतं की एक 10% ऊन आत पास होतं आणि बाकीचं 90% सावली राहते, त्याच्यामुळं पाणी आपलं मेंटेन राहतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की आतलं जी स्ट्रक्चर केलं आहे, की आतलं जी टँकच्या आतलं जे नॅचरल वातावरण केलेलं आहे की त्यातून खेकड्यांना असं वाटणार पण नाही की आधी ज्यावेळेस मी सुरुवातीला माझ्या टँकमध्ये खेकडे सोडले होते तर ते बाहेर जाण्याचा प्रयत्न भरपूर करत होते. पण आता तुम्ही जर त्या टँकजवळ माझ्या गेला तर त्यातला एकसुद्धा खेकडा बाहेर जायचा प्रयत्न कधीच करत नाही. कारण की ज्यावेळेस तो नदीत वगैरे राहत असतो क्रॅब वगैरे खेकडा, तर त्यांना शिकार करून पोट भरावे लागतं. इथं मी काय करतो, रोज त्यांना मी जो वेळेस शेड्यूल असेल त्यानुसार त्यांना फूड देतो. त्यांना फूड जागच्या जागी अवेलेबल होतं म्हणून त्यांनी पळून जायचा विषय. आणि ते ह्याच्यामुळं काय होतं की खेकडा ग्रो लवकर होतो. आज माझ्या टँकमधील खेकड्याचं वजन कमीत कमी अर्धा किलोच्या आसपास किंवा अर्धा किलोच्या वर खेकड्यांचे वजन असते टँकमध्ये. हे कशामुळे झालं की टाईम टू टाईम फूड देणे, योग्य मेंटेन ठेवणे. अजून माझ्या मी टँकमध्ये वेगळे स्ट्रक्चर म्हणजे काय केलेलं आहे की जे टँकमध्ये खेकड्यांबरोबर नॅचरल वातावरण केले, फिश पण सोडलेले आहेत, सगळे सोडले आहेत. जसं एक नदीमध्ये असतं वातावरण क्लायमेट, तसं मी त्याचं आत पूर्ण सेट केलं आहेत. आता वरून मी काय केले टँकच्या वरच्या साईडला की अजून एक जरी शेडनेट बसवलं असेल तर पाण्याचं अजून टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी वर फॉगर सिस्टीम केली आहेत. आता या फॉगर सिस्टीमचा उपयोग मी एक नॅचरली टँकमध्ये पाऊस पाडण्यासाठी केलेला आहे. आता ह्याच्यामुळं काय होईल की खेकड्यांचं ब्रिडिंग जून जुलै ऑगस्टमध्ये ब्रिडिंग होत असते ह्यांचं. मग ह्यांचं जून जुलै ऑगस्टला ब्रिडिंग होतं तर आपल्याला सीझन चेंज करून ब्रिडिंग व्हावं ह्यासाठी मी आता एक पाऊस नॅचरली पाऊस पाडतो, रोज एक 10 मिनटं पाडतो. त्याच्यामुळं उत्पत्तीमध्ये वाढ झाली तर आपलाच फायदा राहील, यात बेनिफिट राहील. कारण की खेकडा हा जास्त अवेलेबल होत नाही, तर जरा वेगळे प्रयोग करायचे चालूच आहेत ते. Crab Farming एकतर पर्ल फार्मिंग केलं, त्यात एक पाण्याचे पॅरामीटर, पाणी मेंटेन सगळं समजून आलं. आता Crab Farming करायची ही संकल्पना आल्यानंतर पहिल्यांदा मी विचार केला की क्रॅबची डिमांड जास्त आहे पण क्रॅब अवेलेबल होत नाही तेवढ्या पटीत. मग म्हणलं Crab Farming करायचं, पण म्हणलं करायचं पण सगळ्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं आपण Crab Farming केले पाहिजे. मग त्याच्यावर मी अभ्यास स्टडी करायला चालू केले, बायोग्राफी वगैरे वाचणे, सगळे त्या स्टडी एक 2-3 वर्ष स्टडी करत गेलो. नंतर टँकचं स्ट्रक्चर वगैरे बांधून आपण त्यात क्रॅब फार्मिंगचा सेटअप वगैरे उभा केला नंतर. पण जो काही सेटअप केला आहे तो योग्य आणि वेगळ्या पद्धतीने आपण सेटअप उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्या त्यामध्ये.
आजकाल तर सगळी सोशल मीडिया आहे, बरोबर? इन्स्टा, Facebookला वगैरे अकाउंट वगैरे काढून त्यात आपण पब्लिसिटी केली तर आपली एकतर फर्स्ट स्टेजची मार्केटिंग तिथं होऊ शकते. आणि दुसरं म्हणजे कसं की एकतर माणसांना हळूहळू प्रत्येक गोष्ट माहीत होत जाते. पण प्रत्येक गोष्टीत पेशन्स असणं गरजेचं आहे. तुम्ही आज सेटअप उभा केला की उद्या तुमच्यात कोण खेकडे न्यायला येणार नसते तिथं. तुम्ही बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, चालला पाहिजे, मार्केटिंग केलं पाहिजे. आपण सगळ्यात पहिल्यांदा लाजायला चालू करतो, कसं विचारायचं काय. एकतर सगळ्यात बेस्ट खेकडे विकायची लाईन म्हणजे हॉटेल लाईन एक नंबर. हॉटेल लाईनला खेकडा विकला तर सगळा खेकडा आपला पूर्ण विकला जातो हॉटेल लाईनला आणि त्यात सर्व घेणारे असतात, रोजचं ताजं कस्टमर झालं ते. आणि दुसरं म्हणजे मार्केट, व्यापारपेठ, जिथं मच्छी मार्केट वगैरे असते तिथं खेकडे हे ऑब्व्हियसली घेतले जातात. मग ते मुंबई असू दे, पुणे असू दे, कुठल्याही सिटीचं, मोठ्या सिटीचं असू दे, तुम्ही तिथे एकदा जाऊन फिरून आला तर तुम्हाला ॲटोमॅटिक व्यापारी वगैरे सगळे भेटून जातील सगळे तुम्हाला ते. मी जो क्रॅबचा जो स्ट्रक्चर उभा केलेला आहे, एक 27 बाय 27 टँक आहे. साईडून वगैरे जागा फिरायची म्हणली तर बरोबर एक गुंठ्यामध्ये टँक आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये आपला टँक बरोबर आहे तो. आणि त्याच्यासाठी आपल्याला खर्च जवळजवळ एक 2.5 ते 3 लाख रुपये खर्च झालेला आहे सेटअप पूर्ण स्ट्रक्चर उभा करण्यात. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यासाठी. तुम्हाला दरवर्षी काय तिथं काय करायची, काही इन्व्हेस्टमेंट करायची काही गरज नाही. ॲज अ जे फूड असते फ्री ऑफ कॉस्ट फूड असतं, कारण की आपण त्यांना chicken wastage, mutton wastage, fish wastage वगैरेच टाकत असतो ते सगळं. आता एक एक सर्वसाधारण सांगतो, तुमचा माझा जो टँक आहे 27 बाय 27चा, त्या टँकची कॅपॅसिटी 3 टनाची आहे. क्रॅब रेडी व्हायची, क्रॅब तयार व्हायची कॅपॅसिटी 3 टनाची आहे. चला मी म्हणतो आपली 3 टन, 3 ते 4 टन आहे, 3 टन माल पकडला आपण त्यातला. 3 टनातले आपण किती 3 टन क्रॅब तयार झाले आपले. होलसेल एक ₹200 रेट पकडा, वरचे जाऊ देत. ₹200 जर मिनिमम रेट जरी पकडला तरी 3 ते 6 लाख रुपये आपले होते सर. आता Crab Farming करणं आजच्या काळात फायदेशीर का? एक तर प्रोटीन जास्त प्रमाणात आहे क्रॅबमध्ये, कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये, आणि दुसरं म्हणजे अवेलेबिलिटी कमी आहे पूर्ण इंडियामध्ये, ऑल इंडियामध्ये, आउट ऑफ इंडियामध्ये खेकडे अवेलेबलच होत नाहीत. त्यामुळे Crab Farming आत्ताच्या कंडिशनला टॉपचा बिझनेस आहे. आता खेकड्याचं ट्रेनिंग हे आपलं एक दिवसीय ट्रेनिंग असतं. त्याच्यामध्ये सगळं स्ट्रक्चरचं वगैरे A to Z त्यामध्ये सगळं शिकवलं जातं. आणि आत्तापर्यंत आपल्याकडं आउट ऑफची म्हणलं तर जर्मनी वगैरेची ह्या साईडची लोकं आपल्याकडे ट्रेनिंगला येऊन क्रॅब फार्मिंगच्या ट्रेनिंगसाठी येऊन पण गेलेले आहेत.